नमस्कार मित्रांनो, जय हिंद. MSF update या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण नवी मुंबई पोलीस भरतीसाठी पोलीस शिपाई असेल, चालक असेल, त्याचबरोबर बँड्समन असेल, यासाठी एकूण किती अर्ज आलेले आहेत याविषयी माहिती पाहणार आहोत. त्या अगोदर जर तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. पोलीस भरती संदर्भातील जी काही महत्त्वाची माहिती आहे ती यूट्यूबच्या माध्यमातून आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा मी प्रयत्न करत असतो. तर मित्रांनो, तुम्ही स्क्रीनवरती हे परिपत्रक पाहू शकता. पोलीस आयुक्त कार्यालय, नवी मुंबई यांचे हे परिपत्रक आहे आणि हे परिपत्रक 21 जानेवारी 2026 रोजीचे आहे. आणि तुम्ही या परिपत्रकामध्ये जो काही या पत्राचा विषय आहे तो देखील पाहू शकता. पोलीस भरती सन 2024-25च्या मैदानी चाचणीचे वेळापत्रकाबाबत हे पत्रक आहे आणि याच पत्रकामध्ये भरतीचा संवर्ग कोणता आहे, त्याचबरोबर भरतीचे पदे व त्यासाठी आलेले एकूण अर्ज याविषयी माहिती सांगण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकता की नवी मुंबई पोलीस भरतीमध्ये पोलीस शिपाई असेल, त्याचबरोबर पोलीस शिपाई बँड्समन असेल, यासाठी एकूण 445 एवढी पदे आहेत व त्या 445 पदांमध्ये 6 ही बँड्समन यांची पदे आहेत. म्हणजे एकूण 439 एवढी पदे पोलीस शिपायाची, तर 6 पदे ही बँड्समनची आहेत. तर पोलीस शिपायाच्या एकूण 439 पदांसाठी 15,525 एवढे अर्ज हे आलेले आहेत. त्याचबरोबर पोलीस बँड्समॅनचे जे काय 6 पदे आहेत त्यासाठी एकूण 720 एवढे अर्ज आलेले आहेत. त्यानंतर नवी मुंबई पोलीस शिपाई चालक यासाठी एकूण 82 पदे आहेत व त्यासाठी एकूण 34,215 एवढे अर्ज आलेले आहेत. आणि एकंदरीत जर पाहिलं तर नवी मुंबई पोलीस भरतीसाठी एकूण 50,460 एवढे अर्ज आलेले आहेत. आता ही जी काही भरती प्रक्रिया आहे त्याची मैदानी चाचणी ही 11 फेब्रुवारी 2026पासून सुरू होणार आहे. पोलीस परेड मैदान, पोलीस मुख्यालय, कळंबोली, नवी मुंबई या ठिकाणी हे ग्राउंड सुरू होणार आहे. तर मित्रांनो, ही एक नवी मुंबई पोलीस भरतीसाठी आलेली अर्जांची संख्या याविषयी माहिती द्यायची होती, त्यामुळे आजचा व्हिडिओ बनवलेला आहे. अशाच माहितीसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल सर्वांचे धन्यवाद.